प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात हनी ट्रॅपचा विळखा, बीडच्या टोळीने नगरमध्ये नोकरदाराला गिळले. तरुणीने तिच्या बीड जिल्ह्यातील मित्रांच्या मदतीने अहिल्यानगरमधील एका नोकरदाराला हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकवल्याची घटना एमआयडीसी हद्दीमध्ये घडली आहे. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल होताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी हनी ट्रॅप करणाऱ्या बीडच्या टोळीला अटक केली. तरुणीसह चौघांचा यामध्ये समावेश आहे. मयूर मधुकर ढोले, वयवर्षे सत्तावीस, राहणार सुयोग अपार्टमेंट, शिवाजीनगर, बीड. अभिजित शंकर गलथर, वयवर्षे सत्तावीस, राहणार सिद्धेश्वर एमआयडीसी, बीड. नितीन स्वामी डांगरे, वयवर्षे सव्वीस, राहणार बुरुडगल्ली, हिरालाल चौक, बीड. प्रियांका पांडुरंग ढलपे, राहणार बीड अशी अटक केलेल्या चौघांची नावे आहेत. फिर्यादी सावेडी उपनगरातील पाईपलाईन रस्ता परिसरात राहत असून खाजगी क्षेत्रात नोकरी करतात. त्यांची प्रियंकासोबत ओळख झाली होती. तिने त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढले. दरम्यान ते दोघे शुक्रवारी दिनांक चोवीस जानेवारी रोजी सायंकाळच्या वेळी एमआयडीसी परिसरातील एका मोकळ्या पटांगणात भेटले. त्याचवेळी प्रियंकाचे साथीदार त्या ठिकाणी आले व त्यांनी मारहाण केली. जबरदस्तीने फिर्यादीचा फोनपे खात्यातून एक लाख रुपये ट्रान्सफर करून घेतले. तसेच दोन तोळ्याची सोन्याची चेन, पाच ग्रॅमची अंगठी, कागदपत्रे असा एक लाख पंच्याहत्तर हजारांचा ऐवज लुटला. त्यांचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. दरम्यान या प्रकरणी फिर्यादीने एमआयडीसी पोलिसांना माहिती दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना समांतर तपास करण्याचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार सुरेश माळे, पंकज व्यवहारे, फुरकान शेख, प्रशांत राठोड, महादेव भांड यांच्या पथकाने तपास करून संशयित आरोपींना बीड जिल्ह्यातून ताब्यात घेतले. त्यांनी प्रियंकाच्या मदतीने फिर्यादीला लुटल्याची कबुली दिली. तर पुढील तपास एमआयडीसी पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.